पाच दिवस म्हणजे दहा जानेवारीपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रात ढगाळ वातावरण असणार असल्याची शक्यता वर्तवली जाते, तर काही ठिकाणी किरकोळ गडगडाटासह अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. राज्यातील महाविद्यालयांमधील प्रथम वर्गाच्या प्रवेश क्षमतेपेक्षा कमी प्रमाणात प्रवेश नोंदणी होऊन जागा शिल्लक राहत असल्याचं उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या निदर्शनास आलं आहे. बारावीत शिकत असलेल्या विद्यार्थ्यांच्यापैकी अनेक विद्यार्थी त्यांच्या अडचणीमुळे उच्च शिक्षणापासून दूर राहतात. अशा विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण उपलब्ध करून देण्याकरता ऑनलाईन अभ्यासक्रमाची माहिती देऊन प्रवेशाची नोंदणी उपलब्ध करून देणं, प्रवेशाचं प्रमाण वाढवणं यासाठी विद्यापीठ स्तरावर स्कूल कनेक्ट अभियान राबवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. मुंबईच्या किमान तापमानात घसरण होत असून शनिवारी मुंबईचं किमान तापमान सतरा अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं. यंदाच्या मोसमातील किमान तापमानाचा हा आत्तापर्यंतचा निच्चांकी आकडा आहे. सात आणि आठ जानेवारीपासून रात्री आणि पहाटे थंडी कायम राहण्याची शक्यता आहे. मध्य रेल्वेवर फुकटे प्रवासी उदंड झाले तर रेल्वे प्रशासनानं याची गांभीर्यानं दखल घेतली असून दादर कुर्ला स्थानकानंतर आता पुन्हा एकदा ठाणे स्थानकात धडक तपासणी मोहीम हाती घेण्यात आली. यामध्ये एका दिवसात तब्बल एक हजार दोनशे आठ विना तिकीट प्रवाशांना पकडत तीन पॉईंट चाळीस लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. त्यामुळे फुकट्या प्रवाशांचे धाबे दणाणले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून बेस्टमध्ये विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या वाढत होती. यावर उपाय म्हणून बेस्टच्या बस गाड्यांमधून विनातिकीट प्रवास करणाऱ्या प्रवाशांच्या विरोधात बेस्ट उपक्रमानं एक खास मोहीम हाती घेण्याचा निर्णय घेतला आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीला म्हणजे दोन जानेवारीला नऊशे पंचेचाळीस प्रवाशांवर कारवाई करत त्यांच्याकडून अठ्ठावन्न हजार चारशे सत्तावन्न रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. मुंबईतील लोकसंख्या जशी जशी वाढते त्यासोबतच मुंबईतील वाहनांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे. वाहन नोंदणीचा वेग इतका सुसाट झाला आहे की गेल्या वर्षी शहरामध्ये दोन लाख चोपन्न हजार वाहनांची नव्यानं नोंद झाली होती. त्यामुळे यावर्षी मुंबईला भेडसावणारी वाहतुकीची कोंडी, प्रदूषणाची समस्या यात आणखीनच भर पडणार आहे. कचरा करणाऱ्यांवर पालिकेनं कारवाईचा बडगा उगारायला सुरुवात केली आहे. चार नोव्हेंबरपासून पंधरा डिसेंबरपर्यंत नऊशे बेचाळीस प्रकरणात बत्तीस लाख रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. यामध्ये तीनशे आठ व्यावसायिकांच्या परिसराचा समावेश आहे. याशिवाय उघड्यावर कचरा जाळणं, राडारोडा कोणत्याही झाकणाशिवाय वाहून देणं, परवानगी नसताना उघड्यावर राडारोडा फेकणं असे विविध प्रकारांचा समावेश आहे. पालिकेकडून वीस लाख रुपयांपर्यंतचा दंड वसूल करण्यात आला आहे.
महामुंबईतील एकाहत्तर टक्के धोकादायक आणि जैव वैद्यकीय कचरा त्याच्यावर प्रक्रिया होत नसल्याचं समोर आलंय. या संकटावर मात करण्यासाठी आता पनवेल नजीकच्या पाताळगंगा औद्योगिक वसाहतीत वार्षिक तीन लाख मेट्रिक टन क्षमतेच्या घातक आणि जैव वैद्यकीय कचरा प्रक्रियेच्या प्रकल्पाला केंद्रीय पर्यावरण मंत्रालयानं मंजुरी दिली आहे. त्यामुळे शहरातील घातक कचऱ्याच्या विल्हेवाटीचा प्रश्न सुटायला मदत होणार आहे. दुरुस्ती आणि देखभालीसाठी कोकण रेल्वेनं सावर्डा ते रत्नागिरीच्या दरम्यान बारा जानेवारीला अडीच तासांचा मेगा ब्लॉक जाहीर केला आहे. त्यामुळे दोन गाड्यांच्या वेळापत्रकात बदल करण्यात आला आहे. मध्य आणि हार्बर मार्गावर आज मेगा ब्लॉक आहे. विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं करण्याकरता हा ब्लॉक घेतला जातोय. मध्य रेल्वेवर माटुंगा ते मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावर सकाळी अकरा तीस ते दुपारी तीन पंचावन्न वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक असेल. हार्बर मार्गावर पनवेल वाशी अप आणि डाऊन मार्गावर ब्लॉक घेण्यात येत आहे. राज्यातील शहरांमध्ये नागरिकीकरण, औद्योगिकीकरण यामुळे लोकसंख्येत वाढ होऊ लागली आहे. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचे प्रश्न, गुन्ह्यांमध्ये होत असलेली वाढ याचा विचार करून सुरक्षित शहर ही संकल्पना राज्य गृह विभागानं राबवण्याचा निर्णय घेतला आहे. मुंबई, नवी मुंबई पाठोपाठ आता ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या कक्षेत सी सी टी व्ही यंत्रणा बसवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. महानगरपालिका हद्दीतील रस्ते दुभाजकांच्यामध्ये लावलेल्या अनधिकृत फलकांच्यामुळे सुशोभीकरणात बाधा येते. यामुळे अनधिकृत फलक लावणाऱ्यांसह ते छपाई करून देणाऱ्या प्रिंटर व्यावसायिकांना सुद्धा नोटीस बजावण्यात यावी, असे आदेश अतिरिक्त पालिका आयुक्त अश्विनी जोशी यांनी दिलेत. मुंबईत गेल्या वर्षी हवेची गुणवत्ता खालावली होती, मात्र यावर्षी पालिकेच्या गुण विविध प्रकारच्या उपाययोजनांच्या नंतर हवेची गुणवत्ता आता सुधारली आहे. दर दिवशी पाचशे ते सहाशे किलोमीटरचे रस्ते धुतले जात होते, आता रोज त्यात एक हजार किलोमीटरपर्यंत वाढ करण्यात आली आहे. म्हाडाच्या मुंबई मंडळानं ऑगस्टमध्ये चार हजार ब्याऐंशी घरांची सोडत काढली असून लवकरच एकशे सत्तर दुकानांच्या ई लिलावासाठी जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. या पाठोपाठ आता मुंबईतील विविध प्रकारच्या वापरासाठी आरक्षित असलेल्या भूखंडांची विक्री करण्याचा निर्णय मुंबई मनपानं जाहीर केला आहे. बोरिवली येथील संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील बोरिवली टेकडी जलाशयाची नऊ जानेवारीला दुपारी एक ते रात्री नऊ या कालावधीत तपासणी केली जाणार आहे. या संबंधित जलाशयातून पाणीपुरवठा होणाऱ्या कांदिवली, बोरिवली, दहिसरमधील विविध भागात अतिशय कमी दरानं पाणीपुरवठा होईल.
कोरोनाच्या रुग्णसंख्येत दिवसेंदिवस वाढ होताना दिसते. राज्यामध्ये सध्या नऊशे अकरा कोरोनाबाधित रुग्ण आहेत, तर मुंबईत एकशे चोपन्न रुग्णांची नोंद आहे. मुंबईतल्या एका रुग्णाचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. राज्यात कोरोनाबाधित रुग्णांच्या संख्येत वाढ होत असून मागच्या पंधरा दिवसात राज्यात कोरोनाचे एकूण नऊशेपेक्षा जास्त रुग्ण सापडले आहेत. राज्यात अचानक कोरोनाबाधित रुग्णांची संख्या वाढू लागल्यानं नागरिकांनी मास्क वापरावा असं आवाहन करण्यात येत आहे. काही जण आवर्जून मास्क वापरतात, त्यामुळे मास्कच्या विक्रीत पुन्हा एकदा वाढ होतीये. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसंकल्प यात्रेला सुरुवात झाली असून चोवीस जानेवारीपर्यंत ते महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांचा दौरा करणार आहेत. आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची कर्जतमध्ये जाहीर सभा आहे. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघातील विविध विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार आहे. मुंबईमध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता मेळावा पार पडणार आहे. मुंबईच्या षण्मुखानंद सभागृहात दुपारी चार वाजता या कार्यकर्ता संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासह प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, chhagan bhujbal यांची या मेळाव्याला प्रमुख उपस्थिती असेल. तसंच पदाधिकारी आणि कार्यकर्ते सुद्धा मोठ्या संख्येनं सहभागी होतील. मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची कार्यकारिणी घोषित करण्यात आली. अध्यक्षपदी माजी खासदार समीर भुजबळ यांची नियुक्ती झाल्यानंतर विविध स्तरावरच्या पदांची घोषणा, कार्यकारिणीची सविस्तर घोषणा करण्यात आली. आपण टप्प्याटप्प्यानं सगळ्यांनाच न्याय देण्याचा प्रयत्न करत मुंबई कार्यकारिणीमध्ये आणखीन बऱ्याच लोकांना समाविष्ट करणार आहोत, असं समीर भुजबळ यांनी म्हटलंय. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून सुद्धा मेळाव्याचं आयोजन करायला सुरुवात करण्यात आली. अशातच uddhav thackeray यांच्या उपस्थितीमध्ये कल्याणमध्ये तेरा जानेवारीला कार्यकर्ता मेळावा होणार आहे. कल्याण पूर्वेच्या एकशे बेचाळीस विधानसभा मतदारसंघात हा दौरा होणार असून या दौऱ्याला विशेष महत्त्व आहे. राज्यभरात ओबीसींचे मेळावे घेत chhagan bhujbal यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्यायला तीव्र विरोध सुरू केला आहे. याचाच एक भाग म्हणून आज नांदेडमध्ये chhagan bhujbal यांच्या उपस्थितीत एल्गार मेळावा होणार आहे. सत्तर एकरच्या मैदानावर या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं असून महामेळाव्यासाठी chhagan bhujbal यांच्यासह ओबीसींचे सर्व प्रमुख नेते उपस्थित असतील. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या मलंगगड मुक्तीच्या विधानानंतर आता चांगल्या चर्चा रंगल्या आहेत. मुस्लिम ट्रस्टनं सलोखा निर्माण होण्यासाठी माहीम दर्ग्याला पत्र दिलं होतं.
रविकांत तुपकर यांनी उमेदवारी अधिकृतरित्या जाहीर न होताच लोकसभेच्या निवडणुकीच्या तयारीसाठी वेगानं कामाला सुरुवात केली. पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन त्यांना स्वबळावर लढण्याच्या सूचना देण्यात आल्या, तसंच कामाला लागण्याचे आदेशही जारी झाले आहेत. आगामी निवडणुकांसाठी सज्ज व्हा, महिलांचं संघटन करा, युवकांची मजबूत फळी निर्माण करा असं आवाहन अब्दुल सत्तार यांनी शिवसैनिकांना केलं. सिल्लोड इथल्या शिवसेना पदाधिकारी कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. ज्यांनी विचारांना तिलांजली दिली असेल त्यांना raj thackeray जे बोलले असतील ते लागू होईल असं उत्तर मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिलं. पक्षातून बाहेर पडण्यावर raj thackeray बोल बोलले असतील तर आम्ही भगव्या झेंड्यासाठी बाहेर पडलो, विचार सोडलेले नाहीत असंही गुलाबराव पाटील म्हणाले. पस्तीस वर्ष पक्षासाठी काम केलं तेव्हा लाचार झालो नाही आणि आता काय लाचार होणार असंही गुलाबराव पाटील यांनी म्हटलंय. जळगावात शिवसेनेच्या संपर्क प्रमुख सुनील चौधरी यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. यावेळेला जिल्हाध्यक्ष निलेश पाटील यांच्यासह शेकडो कार्यकर्ते त्यांच्या स्वागतासाठी हजर होते. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर लवकरच कार्यकर्त्यांची आणि पदाधिकाऱ्यांची बैठक सुद्धा घेतली जाईल. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणी माजी मंत्री सुनील केदार यांच्या जामिनाला राज्य सरकारनं विरोध केला आहे. राज्य सरकारनं उच्च न्यायालयात एक प्रतिज्ञापत्र दाखल केलं आहे. एकशे पन्नास कोटींचा अपहार केल्यानं बँक पूर्णतः बुडाली. अध्यक्ष या नात्यानं बँकेचं रक्षण करणं ही सुनील केदार यांची जबाबदारी होती, मात्र त्यांनी पूर्णतः विश्वासघात केला असं राज्य सरकारनं प्रतिज्ञापत्रात नमूद केलं आहे. jitendra awhad यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर मनसे आणि हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक होत आव्हाड यांच्या विरोधात आंदोलन केलं. एका तरुणाला आव्हाड यांचा मुखवटा लावून त्याची धिंडही काढण्यात आली. मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं सील केलेलं घर फोडल्याप्रकरणी ओशिवरा पोलिसांनी प्रदीप कुकरेजा आणि मारूफ मोटवानी या दोघांना अटक केली. या दोघांनी पैसे आणि सोनं चोरल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. रत्नागिरीतल्या खेड शिवधर मार्गावर एका ट्रकला भीषण अपघात झाला. लाकूड व्यापाऱ्याचा असलेला हा ट्रक नंतर आगीमध्ये जळून खाक झाला. अग्निशमन दलाच्या मदतीनं या आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलं. मुक्ताईनगरमध्ये अक्षता कलशाचं नागरिकांनी मोठ्या उत्साहात स्वागत केलं. यावेळेला एकनाथ खडसे सुद्धा या शोभायात्रेत सहभागी झाले होते. शोभायात्रेत देखाव्यासह चिमुकल्यांनी वेशभूषा सादर केल्या होत्या, काही नाट्यछटा सादर केल्या आणि सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं.
बीड जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योगपती ज्ञानराधा मल्टीस्टेट आणि कोटे ग्रुपचे सर्वेसर्वा सुरेश कोटे यांच्या राहत्या घराच्या परिसरात अज्ञातानं तोडफोड केली. याचा व्हिडिओ मोबाईलमध्ये शूट झालाय आणि टेबलची तोडफोड नुकसान करण्यात आलं आणि नंतर सदर व्यक्ती निघून गेली. काँग्रेसचे माजी मंत्री भास्करराव पाटील खतगावकर यांच्या अडचणींमध्ये वाढ झाली आहे. फौजदारी प्रक्रियेच्या अंतर्गत चौकशी करण्याचे आदेश नांदेड जिल्ह्यातल्या नायगावच्या न्यायालयानं दिले आहेत. बारामतीमध्ये सामाजिक कार्यकर्ता म्हणून मिरवणाऱ्या मच्छिंद्र टिंगरे याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीनं केलेल्या तक्रारीवरून टिंगरे याने साडेचार लाख रुपयांची खंडणी मागितल्याचा आरोप आहे. तसंच फिर्यादीच्या कुटुंबियांना दोन दिवस कोंडून ठेवल्याचा दावा सुद्धा करण्यात आला आहे. भुसावळ लखनौ विभागातील अयोध्या धाम इथे दुहेरी रेल्वे मार्गासाठी अयोध्या कॅन्ट आणि सलारपूर दरम्यान नॉन इंटरलॉकिंगची कामं सुरू आहेत. यासाठी घेतलेल्या ब्लॉकमध्ये वेगवेगळ्या दिवशी सहा प्रवासी गाड्या शॉर्ट टर्मिनेट करण्यात आल्या. या सर्व गाड्या भुसावळ विभागातून धावणाऱ्या आहेत. येत्या पंधरा जानेवारीला एम टी एच एलचा मार्ग खुला करा, अन्यथा आम्ही हा खुला करू असा इशारा उबाठा गटाचे नेते aaditya thackeray यांनी दिला आहे. मुंबईत गिरगावमध्ये ठाकरे गटाचा मेळावा पार पडला. यावेळेला aaditya thackeray यांनी सरकारवर जोरदार निशाणा साधला. पुढे येणारं सरकार आमचं असून मुंबईत सुरू केलेल्या घोटाळ्यांचा पर्दाफाश करून सर्व घोटाळेबाजांना तुरुंगात टाकू असा इशाराही aaditya thackeray यांनी दिला. आम्हाला आरक्षण द्या पण ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही असा इशारा chhagan bhujbal यांनी दिला आहे. तुम्हाला आरक्षण हवं असेल तर स्वतंत्र आरक्षण घ्या, मराठा आरक्षणातून ओबीसींना आरक्षण द्यायला आमचा विरोध आहे. आमचा मराठा आरक्षणाला आमचा विरोध नाही तर आरक्षणाच्या नावाखाली चाललेल्या झुंडशाहीला आमचा विरोध असल्याचं भुजबळ यांनी म्हटलं आणि जरांगे यांच्यावर निशाणा साधला. पंढरपूर येथील obc elgar मेळाव्यात ते बोलत होते. गावगाड्यातील ओबीसींना काही मिळालं नाही असं पडळकर यांनी म्हटलंय. भुजबळ यांना ओबीसींचा पांडुरंग म्हणत त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं आवाहन पडळकर यांनी पंढरपूर इथल्या obc elgar मेळाव्यात केलं. ही केवळ ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी नाही तर संविधान वाचवण्यासाठीची लढाई असल्याचं सुद्धा पडळकर यांनी नमूद केलं. हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पंढरपूरमध्ये दहा लाख गाड्या घेऊन मुंबईला जाऊ असं म्हणणारा समाज गरीब कसा असू शकतो असा प्रश्न ओबीसी नेते prakash shendge यांनी उपस्थित केला आणि manoj jarange patil यांना टोला लगावला. दरम्यान माढा लोकसभा मतदारसंघाचा खासदार ओबीसी समाजाचाच असेल असा विश्वास सुद्धा शेंडगे यांनी व्यक्त केला आहे.
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण मिळणार आणि ते मराठेच घेणार असं प्रत्युत्तर manoj jarange patil यांनी भुजबळ यांना दिलं. तुम्ही आमच्या विरोधात कोर्टात जा किंवा रस्त्यावरची लढाई लढा, आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेणार असं जरांगे पाटील यांनी ठामपणे सांगितलं. संभाजीराजे छत्रपती यांनी कोल्हापुरातून लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले. दोन हजार नऊला दिलेली जखम अजूनही विसरलेलो नाही अशी खंत त्यांनी व्यक्त केली. अन्य कुठून निवडणूक लढवणार ते लवकरच सांगेन, पण लोकसभा निवडणुकीत स्वराज्य संघटना मुख्य प्रवाहात असेल असंही त्यांनी स्पष्ट केलं. jitendra awhad यांनी प्रभू श्रीरामांच्याबद्दल केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्यावरून वारकरी संप्रदाय आक्रमक झाला. श्री मलंगगड हरिनाम सप्ताह सोहळ्यात आव्हाड यांच्या विरोधात निषेधाचा ठराव करण्यात आला. आमच्या आध्यात्मिक शक्तीला आव्हान द्याल तर हिंदू समाज शांत बसणार नाही असा इशारा आचार्य प्रल्हाद महाराज शास्त्री यांनी दिलाय. बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक, लगेचच परत येतोय.